नमस्कार मित्रांनो, मी रोहन, आपण पाहतात Sheti Sangopan युट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण साऊथ आफ्रिकावरून इम्पोर्ट केलेले आफ्रिकन बोर जातीचे एक शेळी आणि एक बोकड आहे, जे की तांबोळी गोट फार्म, गाव शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत इम्पोर्ट केलेले फुल ब्लडचे जे काय प्राणी आहेत त्याबद्दल माहिती. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या Sheti Sangopan या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, तसेच सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. नमस्कार सर,
नमस्ते सर.
आपण जे काय फुल ब्लडचे जे इम्पोर्ट केलेले दोन प्राणी आहेत तर ते कधी इम्पोर्ट केले आहेत?
मी साधारणतः एक वर्षापूर्वी आफ्रिकेहून इम्पोर्ट केले. आमच्या मित्र काय आहे त्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या सहकार्याने मी ॲनिमल आणले. मादी आहे ती निकोबोता जेनेटिकची आहे आणि मेल आहे तो डूर इम्पोर्ट जेनेटिकचा आहे. तर आम्ही आफ्रिकेहून जिवंत ॲनिमल आणले, इम्पोर्ट फुल ब्लड ॲनिमल. साधारणतः आपला मेल टार्झन या नावाने आता चार दाती आहे मेल, त्याचं एकशे दहा किलो वजन आहे. फिमेल ही साधारणतः तिचं वजन आता ऐंशी ते पंच्याऐंशी किलो आहे. तिने आता एक पिल्लू दिलेलं आहे फुल ब्लड या शेळीने. अतिशय उत्कृष्ट प्रकारच्या शेळ्या, जे काही माझे बोर शेळी पालक आहेत त्यांनी नक्की माझ्या फार्मवर विजिट द्यावी आणि त्या शेळ्या बघाव्यात, पाहाव्यात.
आता तुम्ही जे हे प्राणी इम्पोर्ट केलेले आहेत तर यांना खुराकामध्ये किंवा चाऱ्यामध्ये वेगळा असा काय बदल करणं गरजेचं आहे का त्यांना, किंवा वेगळं काय त्यांना खायला द्यायची गरज आहे का?
नाही नाही सर, त्यांना खुराकात आणि चाऱ्यात काही वेगळं ना, जे इतर शेळ्यांना आहे तोच आम्ही खुराक आणि चारा त्यांच्यासाठी बी अवेलेबल आहे. असं चाऱ्यात आणि खुराकात बिलकुल काही वेगळं पण नाही त्यांना.
कोणत्या प्रकारची काळजी घेणं गरजेचं आहे?
सर, मी यांची काळजी फक्त आणल्यानंतर तीन ते चार महिने इम्पोर्ट झाल्यानंतर आफ्रिकेतून आल्यानंतरच घेतली. आता पूर्णपणे शंभर टक्के इथं ते सेट झालेले आहेत. शेळीने तिथून येऊन ती लहानाची मोठी झाली, तिने इथं आल्यानंतर पिल्लं दिली आणि आता शेळीचं पिल्लू साधारणतः एक पंधरा ते दहा दिवसाचं झालेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर फुल ब्लड तसेच इम्पोर्ट जे ब्लड म्हणतो आपण, या इम्पोर्ट ब्लडमध्ये जर काम करायचं असेल आफ्रिकन बोर या जातीमध्ये तर तुम्ही नक्की तांबोळी गोट फार्म एकदा व्हिजिट द्या. त्यांच्याकडून इम्पोर्टला इम्पोर्ट ब्लडचे जे आपण म्हणतो की बाहेरून बाहेर देशामधून साऊथ आफ्रिकेतून त्यांनी ऑर्डर केलेले प्राणी आहेत याबद्दल माहिती घ्या. त्याबद्दल तुमची जी काही शंका आहेत ते समक्ष तुम्ही यांना भेटून ते तुमच्या सर्व शंकेचं निरसन करा. तर आम्हाला तुमचं पुन्हा एकदा नाव, पत्ता आणि ॲड्रेस सांगा की जेणेकरून शेतकऱ्यांना तुमच्या फार्मपर्यंत व्हिजिट देता येईल.
माझं नाव अस्लम सिकंदर तांबोळी. माझा फार्म तांबोळी गोट फार्म या नावाने, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
या ठिकाणी आहे आणि बारामती इंदापूर रोडपासून एक अर्धा किलोमीटर आतवरती माझा फार्म आहे. धन्यवाद.